नाही तर लाख मोलाची जागा चांगली आयुष्याची सुंदर सुरुवात अयोध्या पार्क आमनापूर रोड पलूस आणि साई सिद्धी पार्क जुना एळावे रस्ता शिवाजीनगर रोड पलूस प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह सह बांधकामासाठी नामांकित बँक वित्तीय संस्थांकडून कर्ज कर उपलब्ध आपली जागा आजच बुक करूयात संपर्क प्रमोद बुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्त्यात्तर विनय चालून नराधमास फाशीची शिक्षा द्या सांगलीतील समस्त मुस्लिम समाजाची मागणी जत तालुक्यातील करजगी येथे चार वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून खून केल्याची पोस्टमॉर्टम रिपोर्ट नुसार प्राथमिकरित्या स्पष्ट झाला आहे यातील संशयिताला तातडीने पोलिसांनी अटक केली आहे या, के या घटनेचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त होतोय माणुसकीला काळीमा फासणारी घटना असून सांगली शहरातील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करत जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे आरोपीला कठोर शिक्षा व्हावी व फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आली कुच तालुक्यामध्ये कर्जगिनी या गावामध्ये एक चार वर्षाच्या चिमुरडी मुलीवरती एक नराधामाने पार्श्व बलात्कार करून त्याचा फोन केला फोन केलेला आहे ह्या प्रवृत्त्या दिवसेंदिवस वाढत आहेत ह्या प्रवृत्तीचा तीव्र जितका निषेध करतो तितका कमी आहे पण एक शोकाची आहे की जुन्याची तीव्रता जात बघून जी ठरवली जाते ती पुढचं प्रथा बंद झाली पाहिजे महिला मुले लहान मुली यांच्यावरती जे बलात्कार होतात त्यावेळेला सर्व समाजानं अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या विरोधामध्ये उभं राहणं फार गरजेचं आहे त्या अनुषंगाने आज आम्ही समस्त मुंखी समाज समितीतर्फे निवेदन दिलेलं आहे की या नवधामावरती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये लवकरात लवकर गुन्हा दाखल करून त्याला फाशी शिक्षा व्हायची अशी तरतूद करण्याची आपण विनंती आज मान्य कलेक्टर साहेबांना केलेली आहे तर आम्ही प्रशासनाला बी आवाहन करतो की ह्या नशेखोर प्रवृत्तीमुळे हे जे प्रकार घडत आहेत ते त्याच्यासाठी आग घालण्यासाठी हे नशेखोराच्या विरोधामध्ये तूर मोहीम पोलीस प्रशासनानं लागू करावी अशी त्यांना आम्ही नम्र विनंती करतो